नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमीत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिव डिझाईन शिवाय बिल्डरचे उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले.
कोणाच्या हस्ते उद्घाटन झालं आणि कार्यालयामध्ये काय काय कार्यक्रम झाला?
आज दिनांक रोजी 3 ऑगस्ट माननीय श्री आपले जे जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या हस्ते आज आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आमचं कार्यालय हे Shiv design and Shivay builders and developers याच्यामध्ये आमचं काम चालणार आहे. जेणे म्हणजे architect, engineer and developer and builder याच्यामध्ये आमच्या म्हणजे कार्यालयामध्ये विविध प्रकारचे सिव्हिल रिलेटेड कामं होणार आहे.
अच्छा, याच्यापूर्वी आपलं ऑफिस कुठं होतं का हे पहिल्यांदाच आपण शॉप हे कार्यालय सुरू केलं?
नाही, आता सध्या ही आमची आपल्या संभाजीनगरमध्ये ही पहिलीच शाखा आहे.
अच्छा, आता सध्या कुठं काम चालू आहे आपलं?
आता सध्या आमचं बीड बायपास, खडी रोड, हर्सुल आणि सिटी सिडको एरिया प्लस जवाहर कॉलनी या एरियामध्ये आमचे विविध सिव्हिल रिलेटेड प्रोजेक्ट चालू आहे.
तुम्ही या क्षेत्रात केव्हापासून?
आम्ही ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 5 वर्षापासून आम्ही या क्षेत्रात आम्ही सगळेजण मिळून काम करत आहोत.
काय काय सुविधा आहे आपल्या?
आमच्या इथे architectural designing, 3D elevations, त्याच्यामध्ये interiors plus lock and key projects म्हणजे जे आपल्या घराचे बांधकाम असतात <clears throat> याच्यावरती आपण त्यांना टोटल सुविधायुक्त घर एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये बांधून देतो. प्लस आमच्या काही ज्या प्रोजेक्ट्स आहे रो हाऊसच्या वगैरे स्कीम आहे, 3 BHK row house खडी रोडला, अशा आमचे विविध मल्टिपल्स प्रोजेक्ट्समध्ये आम्ही काम करतो.
याच्यावरती काही गव्हर्नमेंटचं लोनचं, बँकेचं याचं हे सबसिडी काही आहे का?
लोनचे आपण जे काय काम करतो ते NA 44मध्ये करतो. जे काय आपलं layout sanction, collector sanction, NA sanction आपण करतो. त्याच्यामुळे त्यांना जी लोनची सुविधा आहे ती SBI पूर्ण नॅशनलाइज बँकची आपण त्यांना पूर्ण सुविधा करून देतो. त्यांनी फक्त त्यांचे पॅन व आधार घेऊन येणे, आपण त्यांना पूर्ण आपलं प्रत्येक बँकेसोबत टायअप असल्यामुळे त्यांना ते कुठलीही सुविधा म्हणजे करून येते एकदम परफेक्ट.
सर,
प्रधानमंत्री ग्राम याच्या काही?
ते पण त्याच्यात पण आपण त्यांना करून देतो. ते पण आपण आपल्याकडून पूर्ण त्यांना डॉक्युमेंटली कंप्लीट करून देतो. त्या योजनेत ते बसत असतील तर त्यांना ते 100% लाभ करून देतो आपण.
भरपूर बिल्डर आहे शहरामध्ये, याच्या व्यतिरिक्त आपलं वेगळं पण काय असतं?
वेगळं पण आहे असं आहे की आपण जे करतो ते पूर्ण आपण प्रत्येकजण घर बांधून सोडून देतो विषय. आपण त्यांना त्याच्यानंतर फुल्ली फर्निश कसं करून देता येईल आणि युनिक, कारण आमची जी टीम आहे त्याच्यात इंजिनियर एक आहे, आर्किटेक्ट आहे, बिल्डर एक आहे, मार्केटिंगची टीम आहे. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचे सुविधा द्यायला अडचण येत नाही. आणि आपलं तेच मेन मोटिव्ह आहे की प्रत्येक जणाला एकाच जागेवर सगळं भेटायला पाहिजे. आम्ही गुंठेवारी करून देतो, आम्ही NA sanction पण करून देतो, आम्ही स्वतःही NA करतो आणि आम्ही स्वतःही कन्स्ट्रक्ट करतो. सगळी काय सुविधा आहे ते तुम्हाला एकाच ऑफिसमध्ये आल्यावर भेटून जाईल, कुठंच तुम्हाला फिरायची गरज पडणार नाही.
या निमित्ताने तुम्ही शहरवासियांना काय आवाहन करणार?
या निमित्तानं आम्ही सगळे आपले जे संभाजीनगर शहरवासियांना आव्हान करतो की जर आपल्याला आपल्या स्वप्नातील घर <clears throat> हे चांगल्या क्वालिटीमध्ये आणि त्याचं जे आहे समजा जे आर्किटेक्ट इंजिनियरकडनं व्यवस्थित प्लॅन भरून त्याच्या जे वेगवेगळे जे ॲनालिसिस होतात स्ट्रक्चरमध्ये ते जर करून आपल्याला पाहिजे असेल तर आपण नक्कीच आवश्यक आमच्या ऑफिसला एकदा भेट द्या. आणि आपल्या म्हणजे आमच्या इथं जी क्वालिटी आहे ही आपल्या संभाजीनगरमध्ये कोणीच आमच्या प्रकारची क्वालिटी देत नाही आहे.
तर आत्ता सध्या आपले प्रोजेक्ट कुठं आहे आणि त्याची रेंज कशी आहे?
सध्या आपलं खडे रोडला एक प्रोजेक्ट चालू आहे रोहाऊसचा, 3 BHK fully furnished, 65 लॅकला देतो आपण. 1650 टोटल बिल्डअप एरिया आहे आणि 1250 आपण त्याला कार्पेट एरिया देतो फुल्ली फर्निश्ड. आणि एक लेआउटचं काम चालू आहे आपलं झालटा फाट्याला आणि एक लेआउट चालू आहे आपल्या इकडं पैठण रोडला.
आतापर्यंत किती काही बुकिंग वगैरे झाले का?
आपले 3 रोज गेलेले आहेत, 2च बाकी आहेत, ते पण चालू आहे प्रोसेस.
खडी रोडच्या स्कीममधले.
बाकी इंटिरियरचे प्रोजेक्ट आपले पुण्याला चालू आहे सर, रेसिडेन्शियल.
एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्ही बोला.
बाकी पुण्याला चालू आहे 3 BHK, 2 BHK, 1 BHK. पुण्यामध्ये खराडी, हडपसर आणि आपण NIBM हे सगळे तीन एरिया कव्हर केलेले आहेत आपण. मॅक्झिमम साईट आपल्या चालू आहे तिथे.
या क्षेत्रात काय यावं असं वाटलं तुम्हाला?
ह्या क्षेत्रात कारण असं आहे की आपल्याला सिटी कशी डेव्हलप करायची. आम्हाला लहानपणापासून आज एक स्वप्न बघितलं होतं की पुणे सिटी एवढी डेव्हलप होते, मुंबई सिटी एवढी डेव्हलप होण्याचं कारण काय, तिथं जे स्ट्रक्चर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर, ते खूप डेव्हलप झाले. तर आपल्या संभाजीनगरमध्ये पण आपल्याला त्या सुविधा, कारण आमचं शिक्षण सगळं पुणे मुंबईला झालेलं आहे, BBA MBA आमचं स्ट्रक्चर सगळं काही तिकडे शिक्षण झालं, तर आम्हाला ती सुविधा इथं कसं आणता येईल? आमचं एकच स्वप्न आहे की आपल्या संभाजीनगरला कसं पुढे घेऊन जाता येईल शिरसाट साहेबाच्या अंडरमध्ये, मार्गदर्शनाखाली. तर त्याच्यासाठी आम्ही हे चालू केलं या क्षेत्रात.
होतं.
आपलं नाव सांगा फक्त.
माझं नाव अशोक ज्ञानोबा गोताळे.
माझं नाव इंजिनियर अक्षय बाबुराव ताटे.
मी आर्किटेक्ट शुभम श्रीमंतराव होताळे.
धन्यवाद.